ठेलारी समाजाला पुन्हा एन.टी. ब प्रवर्गात समाविष्ट करा, आरक्षण बचाव समितीची मागणी. महाराष्ट्रातील ठेलारी समाज एन.टी. ब प्रवर्गातून वगळून एन.टी. सी प्रवर्गात समाविष्ट करण्याचा शासन निर्णय अन्यायकारक असल्याचे सांगत हा निर्णय तात्काळ रद्द करण्याची मागणी एन.टी. ब आरक्षण बचाव समितीने केली आहे. समितीच्या वतीने आज शासकीय विश्रामगृह साक्री येथे ठेलारी समाज बांधवांच्या वतीने बैठक आयोजित करून तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना निवेदन देण्यात आले. समितीचे म्हणणे आहे की ठेलारी समाज भटक्या जीवनशैलीत अडकलेला असून शिक्षण व रोजगाराच्या संधी मर्यादित आहेत. एन.टी. सी प्रवर्गात इतर मजबूत समाज असल्यानं ठेलारी समाजातील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षांमध्ये व उच्च शिक्षणात प्रवेश मिळणे कठीण झाले आहे. त्यामुळे त्यांच्या मागासलेपणात वाढ होईल असा आरोप करण्यात आला. निवेदनात पुढे नमूद केले आहे की शासनाने घेतलेला निर्णय भारतीय राज्यघटनेतील समानता हक्क आणि अनुच्छेद 15 व 226च्या विरोधात आहे. तसेच कोणत्याही खासदार, आमदार या समित्यांच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता हा निर्णय लादण्यात आल्याचेही स्पष्ट करण्यात आले. या निर्णयाविरोधात संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल असून न्यायालयाने राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. ठेलारी समाज हा स्वतंत्र समाज असून त्याचा धनगर समाजाशी कोणताही संबंध नाही, असेही स्पष्ट करण्यात आले. शासनाने अर्धवट अहवाल सादर करून ठोस पुराव्याशिवाय ठेलारी समाजाला धनगरांची पोटजात मानल्याचा आरोप करण्यात आला. या निर्णयाचा फेरविचार करून ठेलारी समाजाला पुन्हा एन.टी. ब प्रवर्गात समाविष्ट करावे, अशी ठाम मागणी डॉक्टर उत्तम महानोर, नथू कोरटकर, बापू खताळ, सुरेश बोरकर आदीसह शेकडो समाज बांधवांनी केली आहे.
आज रोजी साक्री येथे पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे ठेलारी समाजाला 1967मध्ये जे हक्काचं आरक्षण दिलेलं होतं, 2.5% आरक्षण एन.टी. बीमधून, गेल्या एक वर्षापूर्वी 6 ऑगस्ट 2024 रोजी हे आरक्षण बदलून या समाजाला एन.टी. क प्रवर्गामध्ये टाकण्यात आलेले आहे. आणि एन.टी. क मध्ये गेल्यामुळे आमच्या युवा बांधवांचं, भगिनींचं शैक्षणिक फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्या विरोधात आम्ही छत्रपती संभाजीनगर हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आतापर्यंत कोणताही निर्णय आलेला नसून त्यामुळं आज आम्ही ग्राउंड लेवलला उतरून आदरणीय साक्री तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं की आमचं जे हक्काचं आरक्षण आहे, 2.5% आरक्षण एन.टी. बी, ते आम्हाला परत देण्यात यावे, असं निवेदन आम्ही दिलेलं आहे साहेबांना. धन्यवाद.